है। आज हमारे लाइब्रेरी में फर्स्ट टाइम विधायक जी आए थे। हम सब ने अपने यहाँ पे इंडिविजुअल प्रॉब्लम्स, लाइब्रेरी की प्रॉब्लम सब इन्फॉर्म की और उन्होंने हमें आश्वासन दिलाया है कि वो जल्द से जल्द एक महीने के अंदर इस चीज को निवारण करेंगे. फीस की इश्यू थी कि हमारा फीस डबल कर दिया गया था. हम यहाँ पे अनएम्प्लॉयड है, हम जॉब पर नहीं जाते हैं, तो हमें डबल फीस पे करना थोड़ा सा डिफिकल्ट है, घर पे से लेकर के आना. और यहाँ पे एसी का थोड़ा सा इश्यू है, यहाँ पे पानी साफ नहीं था, पानी को लेकर के बोला गया है. दरवाजे का धाम धाम आवाज आता रहता है, फैन नहीं है प्रॉपर लाइक.
बघितल्या तर अतिशय खराब त्याच्या खुर्च्याची स्थिती आहे. प्यायला शुद्ध आणि स्वच्छ एकदम नितळ पाणी असं प्यायला पाणी नाही. वॉशरूमची अवस्था अतिशय दयनीय आहे. जनरेटरचा बॅकअप जो बॅकअप लागतो तो योग्य प्रकारे नाही. त्यांची मागणी आहे की त्यांना लॉकर मिळाले पाहिजेत, पुस्तकं ओझं व्हायला, ओझं जे रोज आणावं लागतं त्यासाठी तो आहे. आणि सगळ्यात म्हणजे जी फी 150 रुपये होती ती 300 रुपये केली.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज कामगार मोर्चाच्या कार्यालयाचं भारतीय जनता पार्टीचं उद्घाटन झालं आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नालासोपाराचे आमदार राजन नाईक आलेले आहेत. याआधी ते मजेटियाला गेलेले अभ्यासिकेमध्ये 35 वर्षापासून काय विकास झालेला आहे त्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. आप्पा, तुम्ही अभ्यासिकेत गेला होता, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी त्यांची जी काय बाजू आहे ती तुम्हाला मांडलेली आहे. काय निर्णय घेणार आहेत त्याच्यावरती? जी काय अवस्था अभ्यासिकेची आहे, तर Vasai Virar मध्ये अशा अनेक अभ्यासिका आहेत, ही शोकांतिका आहे, त्यावर तुम्ही आता काय भूमिका घेणार आहात?
नमस्कार. मी सकाळी अभ्यासिकेमध्ये गेलो, 12:30 वाजल्याच्या दरम्यान गेलेलो. तिथे अभ्यासिका पहिल्या माळावर, दुसऱ्या माळावरती अभ्यासिका आहे. पहिल्या माळावरती AC room आहे, तिथे बसण्याची ठीक व्यवस्था आहे, कॅबिनेट वगैरे आहे प्रत्येकाला. पण दुसऱ्या माळावरती जवळजवळ 40 ते 42 डिग्री टेम्परेचरमध्ये ती मुलं अभ्यास करतात. खुर्च्या जवळजवळ 8-10 खुर्च्या बघितल्या तर अतिशय खराब त्याच्या खुर्च्याची स्थिती आहे. प्यायला शुद्ध आणि स्वच्छ एकदम नितळ पाणी असं प्यायला पाणी नाही. वॉशरूमची अवस्था अतिशय दयनीय आहे. जनरेटरचा बॅकअप जो बॅकअप लागतो तो योग्य प्रकारे नाही. त्यांची मागणी आहे की त्यांना लॉकर मिळाले पाहिजेत, पुस्तकं ओझं व्हायला, ओझं जे रोज आणावं लागतं त्यासाठी तो आहे. आणि सगळ्यात म्हणजे जी फी 150 रुपये होती ती 300 रुपये केली. हे विद्यार्थी काय कमवत नाही, विद्यार्थी आहेत. यांना एका बाजूला शाळेत असताना, कॉलेजला असताना विकत शिक्षण घ्यावं लागतं, पैसे देऊन शिक्षण घ्यावं लागतं. महापालिका त्यांच्यासाठी काही करत नाही. आणि दुसऱ्या बाजूला जर अभ्यास करणारी मुलं, ज्यांना IPS व्हायचं असेल, ज्यांना सिव्हिल सर्व्हिसमध्ये जायचं असेल, ज्यांना CA व्हायचं असेल, ज्यांना पुढे डॉक्टर का वकील व्हायचं असेल, अशा विद्यार्थ्यांकडून आज 300 रुपये घेणं अतिशय चुकीचं आहे. मी त्याच ठिकाणून आयुक्तांना फोन केले की इथे AC लागलेच पाहिजेत.
कुठल्याही परिस्थिती लागले पाहिजेत, खुर्च्याची व्यवस्था चांगली केली पाहिजे, वरती कॅबिनेट केले पाहिजेत आणि फी जी 300 रुपये केली आहे ती कमी केलीच पाहिजे, त्यांची मूळ 150 रुपयापर्यंत आणली पाहिजे. अशा प्रकारे मी आग्रह आयुक्तांना केला. उद्या या संदर्भात आयुक्तांना परत भेटणार आहे, लेखी पत्र देणार आहे आणि मला विश्वास आहे आयुक्ताला हे करणं भागच आहे, कारण आपण विद्यार्थ्यांसाठी अन्य काही करू शकत नाही. तर हे जे आपल्या हातात आहे ते आपण केलं पाहिजे. आज नालासोपारा झालं, उद्या विरारच्या अभ्यासिकेला मी भेट देणार आहे, वसईच्या अभ्यासिकेला भेट देणार आहेत, आमच्या स्नेहाताई आहेत त्या वसईत भेट देतील. आणि ह्या ज्या सुखसोयी विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजेत, एक तर तुटपुंजी जागा, अभ्यासिका वसई तालुक्यामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि अभ्यासिकेची संख्या, लोकांची विद्यार्थ्यांची म्हणजे त्यांची घरं जी असतात ते 150-200 फुटीची घरं असतात, त्यामुळे घरामध्ये आणि इतकं अनेक माणसं असून सुद्धा त्यांना अभ्यास पाहिजे तेवढं करता येत नाही. म्हणून अभ्यासिकेसाठी एक प्रसन्न वातावरण पाहिजे. पंखा खडखड खडखड पंखा करतो, काय त्यांचं कॉन्सन्ट्रेट होणार? अशा प्रकारे मी आयुक्तांना त्याच तिथूनच आयुक्तांना विनंती केली की तातडीने वॉरफूटवरती युद्ध पातळीवरती याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, असं मी आयुक्तांना सांगितलं.
आप्पा, दुसरीकडे आपण जर पाहिलं तर सध्या Vasai Virar शहरामध्ये पाण्याची टंचाई आहे आणि दुसरी एक बाजू आपण पाहिली तर भरमसाठ पैसे टँकर माफिया घेत आहेत. याच्यावरती कसा तोडगा काढणार आहे? कारण Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते कुठेतरी याच्याकडे कानाडोळे करतात आहेत आणि त्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहेत. मुंबईहून लोक 10-10, 20-20 लिटर can पाणी भरून घेऊन येतात.
राज्य सरकारने आपलं काम केलं आहे. MMRDAच्या माध्यमातून 185 MLD वाढीव पाणी या Vasai Virar शहरासाठी दिलं आहे. आज त्याच्यातलं 130 ते 140 MLDच पाणी उचललं जाते, म्हणजे 40 MLD पाणी आपलं सूर्या धरणातून जे आपल्या हक्काचं आहे, जे MMRDAने राज्य सरकारने आपल्याला दिले, तो उचललं जात नाही. पाईपलाईनचं जे काम आहे ते कसं जोरात चालू होईल, कॉन्ट्रॅक्टरशी या संदर्भामध्ये येणाऱ्या 2 दिवसात बैठक होईल. अतिशय मंदगतीने चालू आहे असा माझा आरोप आहे की ज्या स्पीडने चालू व्हायला पाहिजे होतं त्या स्पीडने हे काम चालू नाही. या संदर्भात मी ह्याला जे खात्याचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलला, 1-2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर बैठक होईल आणि हे कसं वेगाने चालू होईल काम. त्यामुळे पाणी आहे, पाण्याच्या डिस्ट्रीब्युशनसाठी केंद्र सरकारने अमृत योजना टप्पा 2 अंतर्गत पैसे दिले आहेत, पण पाण्याच्या लाईन ज्या टाकायला पाहिजे होत्या किंवा ज्या व्यासाच्या लाईन पूर्वी टाकायला पाहिजे होत्या अमृत योजना टप्पा 1 मध्ये त्या टाकल्या न गेल्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे. विहिरीत आहे मग पोहऱ्यात पाणी आपण घेऊ शकत नाही, आपण लोकांना पाणी देऊ शकत नाही, दुर्दैव आहे. आणि त्याच बाजूला आपण वॉटर सोर्स डेव्हलपमेंट चार्जेस म्हणून आता त्यामध्ये ऍडिशन केलं. मी आयुक्ताला या संदर्भात पत्र लिहिलं आहे, उद्या पत्र देणार आहे की वाढीव पैसे लोकांकडून घेता का? ज्या लोकांनी 5-5, 10-10 वर्ष आपल्या पोटाला चिमटाकडून पैसे डिपॉझिट वॉटर सोर्स डेव्हलपमेंट charges भरले आहेत, तर 8-10 वर्ष तुम्ही पाणी दिलं नाही, हा काय त्यांचा गुन्हा आहे का? त्यांच्याकडून आज कसं वॉटर डेव्हलपमेंट चार्जेस घेता? तोही घ्यायला माझा ठामपणे विरोध आहे. असं
आपण जर पाहिलं तर सगळ्या प्रश्नांची जी काही उत्तरं आहेत ती राजन नाईक यांनी दिलेली आहेत. लवकरच Vasai विरारकरांच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे. नालासोपारा आमदार राजन नाईक ज्या दिवसापासून निवडून आलेले आहेत त्या दिवसापासून प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्यक्षपणे ते सोसायटीचे जे अध्यक्ष, चेअरमन असतील त्यांना भेट देण्याचं काम सुरू करतायत. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.